का तुम्हाला तिकीट मिळेल का? मला त्याचा आत्मविश्वास आहे का मला तिकीट मिळेलच आणि मी निवडणूक लढवणारच आहे, हे तुमच्या माध्यमातून मी जनतेला सांगू इच्छितो. तर मी आपल्याला सांगा, अशा कुठल्याही प्रकारचा वाद आमच्यात नाही आहे.
हजार कोटीचा निधी आणून विकास झाला,
व्हायला पाहिजे होता तसा विकास झालेला नाही आहे. याच्या आधीसुद्धा अनेक आमदार खासदार होऊन गेले. रोजगार दिला आहे का? आरोग्याची व्यवस्था चांगली आहे का? शिक्षणाची व्यवस्था चांगली आहे का? माझ्या महिला भगिनी सुरक्षित आहेत का? आणि ते पुढच्या काळामध्ये करणार आहे. आमची rashtravadi congress पार्टीची पक्ष संघटना पहिलीच मजबूत आहे. मी महायुतीमध्ये आहे, महायुतीचा घटक पक्ष म्हणून काम करतोय
कुणाला महायुतीचं तिकीट मिळणार हे अजूनही प्रश्नार्थक असलं
आणि तो धमाका मी तुम्हाला लवकरच देणार आहे. मी मागच्या वेळी तुम्हाला सांगितलं आहे. माझं पुढचं विजन तुम्हाला मी सांगतो. न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करतोय. आपले माझा आदिवासी बांधव या तालुक्यामध्ये राहतोय. मला जास्तीत जास्त तरुणांना रोजगार द्यायचा आहे. माझ्या मतदारसंघामध्ये आरोग्याची व्यवस्था चांगली करायची आहे आणि आम्हाला येणारी निवडणूक कुठली जरी निवडणूक आली तरी आमच्या कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारची भीती नाही. परंतु खऱ्या अर्थाने जो विकास व्हायला पाहिजे होता,
किंवा अजितदादा असतील यांच्याशी काही चर्चा झाली का, काही बोलणं झाले का?
या मतदारसंघाची उमेदवारी करण्यासाठी मागणी केलेली आहे. नुसता रस्ता बांधला, आपण ब्रिज बांधलं, लाईट आणली म्हणजे विकास झाला नाही. आणि महायुतीच्या घटक पक्षामध्ये आम्हाला आमची उमेदवारी मागण्याचा, आमची तिकीट मागण्याचा आमचा अधिकार आहे. अगदी थोड्याच दिवसामध्ये आमच्यामध्ये एक मोठा पक्षप्रवेश होणार आहे. मला उमेदवारी ह्या पक्षाची महायुतीची मिळेल असा मला आत्मविश्वास आहे.
नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर, आपण पाहताय karjat vikas. बरोबर एक वर्षापूर्वी गणेश चतुर्थीला आपण sudhakar ghare यांच्याशी संवाद साधला होता. त्यावेळी sudhakar ghare यांनी स्पष्ट मत व्यक्त केलेलं की ही आगामी विधानसभा निवडणूक मी लढवणारच आणि मी जिंकणारच. karjat विकासच्या प्रेक्षकांसमोर त्यांनी हा एक मोठा खुलासा केला होता. त्यानंतर आता लवकरच अवघ्या दोन ते तीन महिन्यांवर विधानसभा निवडणुका आलेल्या आहेत. rashtravadi congress पक्षाची असेल किंवा sudhakar ghare यांची असेल, एक राजकीय वाटचाल कशा रीतीने सुरू आहे ते जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. सुधाकर भाऊ, तुमचं स्वागत करतो मी आजच्या या चर्चासत्रात.
नमस्कार.
आपण बघतो एकंदरीत विधानसभेचं वातावरण बघता karjat खालापूर मतदारसंघातला महायुतीतला वाद संपूर्ण महाराष्ट्रभर गा गाजतोय. एकीकडे राज्य सरकारमध्ये आपण म्हणतोय की महायुतीचं काम चांगल्या प्रकारे चालू आहे आणि हाच वाद कुठेतरी स्थानिक मतदारसंघात karjat खालापूरमध्ये एक प्रकर्षाने सगळ्या महाराष्ट्रात गाजलेला आहे. आपल्याला काय वाटतं, ह्या महायुतीमधल्या वादाचं प्रमुख कारण काय?
नमस्कार. सर्व गणेश भक्तांना माझ्याकडून गणेश चतुर्थीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण जो चांगला प्रश्न विचारलेला आहे मला, तुम्ही विचारला आहे का बाबा महा महायुतीमध्ये जो वाद चालला आहे महाराष्ट्रामध्ये, सत्तेमध्ये तुम्ही सर्व गोडी गुलामीत चालू आहे आणि karjat खालापूरमध्ये तुमच्यात वाद का? तर मी आपल्याला सांगा, अशा कुठल्याही प्रकारचा वाद आमच्यात नाही आहे. आम्ही महायुती मी महायुतीमध्ये आहे, महायुतीचा घटक पक्ष म्हणून काम करतो आहे. त्यामध्ये खऱ्या अर्थाने जो व्हायला पाहिजे होता तसा विकास झालेला नाही आहे.
आणि माझ्या शेवटच्या माणसाला न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करतो आहे. त्याच्यावर जर कुठला अन्याय झाला त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं खऱ्या अर्थाने मी काम करतो आहे. आणि पुढच्या काळामध्ये ज्या ज्या माणसावर चुकीच्या पद्धतीने अन्याय होईल त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम मी करणार आहे. आणि जर असं कुठलं काही घडलं तर मी रस्त्यावर उतरण्या रस्त्यावरसुद्धा उतरणार आहे.
आपण बघतोय की मतदारसंघामध्ये हजार कोटीचा निधी आणून विकास झाला असं वारंवार सांगितलं जातंय. आमदार महोदयांनी अनेक सभा घेतल्या, त्यामध्ये सुद्धा उल्लेख केला की मतदारसंघाचा मी चांगल्या प्रकारे विकास केलेला आहे, तो विरोधकांना कुठेतरी बघवत नाहीये. आणि आपल्यामार्फतही बऱ्याच वेळा सा सांगण्यात आलेलं आहे, जेव्हा आपण भाषणामध्ये बोलता की मतदारसंघामध्ये ज्या प्रकारचे रस्ते हवेत किंवा डांबरीकरण हवं आहे, जो रोजगार तरुणांना हवा आहे किंवा इतर काही गोष्टी असतील, तुम्हाला काय वाटतं ह्या विकासामध्ये कुठल्या गोष्टींचा समावेश असणं गरजेचं आहे?
विकास कोणी किती केला हे लोकप्रतिनिधीचं काम असतं. याच्या आधीसुद्धा अनेक आमदार खासदार होऊन गेले, अनेक सत्ते मुख्यमंत्री वेगवेगळ्या पक्षाचे होऊन गेले, परंतु विकास हा शहराचा होत असतो. या आमदारांनी सुद्धा चांगल्या प्रकारे विकास केला असेल या बाबतीत मला काही शंका नाही, परंतु खऱ्या अर्थाने जो विकास व्हायला पाहिजे होता तो विकास झालेला नाही. तुम्ही मला प्रश्न विचारला तर आपल्या तालुक्यामध्ये किती लोकांना रोजगार मिळाला, रोजगाराची मोठी समस्या आहे. मी माझं पुढचं विजन तुम्हाला मी सांगतो, कारण आपण जर बघितलं असेल नुसता रस्ता बांधला, आपण ब्रिज बांधलं, लाईट आणली म्हणजे विकास झाला नाही. तर खऱ्या अर्थाने आपल्या मतदारसंघामध्ये असणारे तरुण वर्ग असेल त्या तरुण वर्गाला आपण चांगल्या पद्धतीने रोजगार दिला आहे का? आपल्या तालुक्यामध्ये आरोग्याची व्यवस्था चांगली आहे का? आपल्या तालुक्यामध्ये शिक्षणाची व्यवस्था चांगली आहे का? आपल्या मतदारसंघामध्ये माझ्या महिला भगिनी सुरक्षित आहेत का? ह्या गोष्टीचा खऱ्या अर्थाने आपण विचार करणं गरजेचं आहे. आणि ते अंमलात आणण्यासाठी पुढच्या काळामध्ये ह्या karjat खालापूरचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आम्ही rashtravadi congress पार्टीच्या माध्यमातून हे निवडणूक लढवणार आहेत. आणि ह्या निवडणुकीसाठी आम्ही सर्वजण कामाला लागलो. आणि mahayuti जरी असली तरी आमचा एक महायुतीतला घटक पक्ष आहे आणि महायुतीच्या घटक पक्षामध्ये आम्हाला आमची उमेदवारी मागण्याचा, आमची तिकीट मागण्याचा आमचा अधिकार आहे.
जर ह्या karjat खालापूर मतदारसंघातल्या जनतेनं आपल्या बाजूने कौल दिला आणि आमदार म्हणून आपल्याला जर संधी दिली तर सगळ्यात आधी आपली ध्येय धोरणं काय असणार आहे?
मी आपल्याला सांग आत्ताच सांगितलं का आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या karjat खालापूरचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या दोन्ही तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा रोजगार देणं गरजेचं आहे. आपले माझा आदिवासी बांधव या तालुक्यामध्ये राहतो आहे, त्या आदिवासी तालुक्या आदिवासी माझ्या बंधू भगिनींना खऱ्या अर्थाने मुख्य प्रवाहात आणलं आण आणणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या मतदारसंघामध्ये आरोग्याची व्यवस्था चांगली करणं गरजेचं आहे, शिक्षणाची व्यवस्था चांगली करणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने खालापूरमध्ये एम I D C आहे, चांगल्या पद्धतीने रोजगार उपलब्ध आहे, त्याच पद्धतीने karjat शहरामध्ये सुद्धा karjat कर्जतमध्ये सुद्धा आपल्याला शेतू शेतीपूरक असे कुठल्याही प्रकारचे व्यवसाय कसे आणता येतील त्यासाठी झाले आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि ते पुढच्या काळामध्ये करणार आहे. आणि आपल्या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने मला जास्तीत जास्त तरुणांना रोजगार द्यायचा आहे. माझ्या मतदारसंघामध्ये शिक्षणाची व्यवस्था चांगली करायची आहे, माझ्या मतदारसंघामध्ये आरोग्याची व्यवस्था चांगली करायची आहे आणि माझ्या मतदारसंघातल्या महिला भगिनी सुरक्षित कशा राहतील यासाठी मला प्रयत्न करायचा आहे.
आपण बऱ्याचदा बघतो की निवडणुका आणि राजकारण म्हटलं की कार्यकर्त्यांना बळ देणं गरजेचं असतं किंवा कार्यकर्त्यांना एक पक्षाकडून पाठिंबा असणं गरजेचं असतं. येत्या आगामी विधानसभा निवडणुकांसाठी आपण कशा रीतीने पक्ष संघटना बांधतायत?
हे आपण पाहिलं असेल, आमची rashtravadi congress पार्टीची पक्ष संघटना पहिलीच मजबूत आहे, बरोबर ना? त्या पद्धतीने आम्ही पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आपण मागे बघितलं असेल, आम्ही गावभेट दौरा केला. गावभेट दौऱ्यामध्ये आम्ही अनेक नवीन नवीन कार्यकर्ते आमच्या पक्षामध्ये जोडण्याचं काम केलं. त्यामध्ये आमची संघटना पूर्वीच मजबूत असल्यामुळं ते अधिक मजबूत होण्याचं काम आमच्या rashtravadi congress पार्टीचे सर्व पदाधिकारी असतील, सर्व कार्यकर्ते असतील, हे करत आहेत. आणि आम्हाला येणारी निवडणूक कुठली जरी निवडणूक आली तरी आमच्या कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारची भीती नाही, कारण प्रत्येक गावात प्रत्येक बूथवर आमच्या कार्यकर्त्यांची टीम आजही रेडी आहे.
आगामी विधानसभा आता निवडणुका आल्यात, कुणाला महायुतीचं तिकीट मिळणार हे अजूनही प्रश्नार्थक असलं तरी वारंवार आमदारांकडून सुद्धा मागणी केली जाते की तिकीट मलाच मिळणार. तुम्ही सुद्धा म्हणताय महायुतीचं तिकीट मलाच मिळणार, कारण आम्ही एक घटक पक्ष आहोत. इतर सुद्धा महायुतीतले नेते तिकिटासाठी धावपळ करत आहेत. ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तिकिटासाठी तुमचं खासदार तटकरे साहेब असतील किंवा अजितदादा असतील यांच्याशी काही चर्चा झाली का, काही बोलणं झाले का?
लोकशाहीच्या माध्यमातून प्रत्येक पक्षाला तिकीट मागण्याचा अधिकार असतो, उमेदवारी मागण्याचा अधिकार असतो. त्याच पद्धतीने मलासुद्धा माझ्या पक्षाकडे मी आपल्या karjat खालापूरची उमेदवारी लढवण्यासाठी अनेक वेळा अजितदादा असतील, आदर आदरणीय तटकरे साहेब असतील, यांच्याकडे माझे बोलणे झाले. आम्ही त्यांच्याकडे माझ्या या या मतदारसंघाची उमेदवारी करण्यासाठी मागणी केलेली आहे आणि मला उमेदवारी ह्या पक्षाची mahayutiची मिळेल असा मला आत्मविश्वास आहे.
नक्कीच. जर येत्या आगामी काळात प्रचाराला असेल किंवा तिकिटाचं सर्व गोंधळ दूर झाल्याच्या नंतर काही प्रमुख नेते पक्षाचे आपल्या सभेसाठी प्रचारासाठी दिसतील का?
हो, खूप. आपल्याला मी मागच्या वेळीच सांगितलं आहे, अगदी थोड्याच दिवसामध्ये आमच्यामध्ये एक मोठा पक्षप्रवेश होणार आहे आणि तो अगदी प्रमुख पक्षामधले प्रमुख लोक माझ्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत आणि तो धमाका मी तुम्हाला लवकरच देणार आहे. मी मागच्या वेळी तुम्हाला सांगितलं आहे.
नक्कीच. आगामी काळात rashtravadi congress पक्षातर्फे sudhakar ghare यांनी त्यांची उमेदवारी जी असेल किंवा त्यांच्या मनातली जी विधानसभा निवडणुका लढण्याची इच्छा असेल ती अजितदादा असेल किंवा खासदार तटकरे साहेब असतील यांच्यासमोर वारंवार व्यक्त केलेली आहे. ते सुद्धा मतदारसंघाचा विकास व्हावा याच्यासाठी आक्रमक भूमिका मांडताना दिसत आहेत. नक्कीच भाऊ, तुमचं जे काही विजन आहे या मतदारसंघासाठी, तरुणांना रोजगार देण्यासाठी किंवा महिलांना सुरक्षित करण्याच्या दृष्टीने, हे कुठेतरी आगामी काळात एक चांगल्या पद्धतीने जनतेसमोर येईल आणि विधानसभेच्या तिकिटासाठी आणि पुढच्या निवडणुकीसाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार.